माझं नाव सागर नामदेव पाटील, गाव माझं नांदगाव. दोन हजार तेरापासून मला नाद लागला. म्हणजे बंदीचा काळ होता तेव्हा, म्हणजे असं ओपनली व्हीत नव्हतं, चोरून व्हायचं, म्हणजे असं तेवढ्याच एक दहा बारा गाड्या, त्यात बसणं माझी सुरुवात झाली.
नव्हतं. हां,
प्रत्येक मैदानात कमीत कमी बारा ते तेरा गाडी असते माझ्याकडे एकट्याकडं. आधी आपलं ज्याच्यामुळं आपलं नाव झालं त्याला पहिलं जपायचं, कारण की त्याच्यामुळंच आपलं नाव झालं. सागर कोण ओळखत नव्हतं पहिलं, बाबा हे सागर नेमका कोण.
बरोबर.
आता मा माझं गाव इथनं कमीत कमी पन्नास साठ किलोमीटर आहे, तरी बी इथं आपली जरा बऱ्यापैकी प्रत्येकजण आलं की म्हणते डावर नमस्कार, जो आपल्याला ओळख बी नाही. हां, ह्या नादामुळं मला सगळीकडे टोटल ओळखतात की सागर डावर म्हटलं की हेच ते पोरगं, असा विषय. माझं ज्यानं अस्तित्व निर्माण केलं ते माझ्यासाठी देवच.
हां
सुरुवातीला जेव्हा ट्रेनिंग द्यायचं म्हणतासा तेव्हा बरीच जणं म्हणायची तर अरे हे तुझ्याच्यानं जमणार नाही, तुझं काम न होय, कमी वय आहे, कशाला हातपाय मोडून घेतोस.
हां
बरं, ज्याच्यामुळं आपलं नाव झालंय त्यात हात मोडला काय आणि पाय मोडला काय, फक्त नाव त्याच्यामुळे झाले, त्यामुळे एक धाडस निर्माण होती.
हां
म्हणजे हातकर मामासारखी अशी म्हणतात पोऱ्या चालते, पोऱ्या म्हणते ती, म्हणजे तिकडल्या भाषेत त्यांच्या पोऱ्या तुला जमते, तू हे सोडू नकोस.
हां
मग एखाद्याचं आपल्या वय वडीलधाऱ्या माणसाचं ऐकलं पाहिजे. गेल्या वर्षी कनेरीचं मैदान होतं, आपले कोतोली कनेरी, कोतोली कनेरी तिकडली भुदरगड साईडची बैलं असतात बऱ्यापैकी आपल्याला तिकडली असतात.
हां. कोतुली कनेरी. हां,
मग तिथं एक बैल चांगला होता आणि जोडीदार कडेचा काय म्हणला, अरे सागर ती बैल परतत नाही, हेवीत नाही, घेऊ नकोस. म्हणजे त्याला दुसऱ्या उद्देशानं म्हणायचं होतं. मग मला माझं अस्तित्व सिद्ध करायचं होतं की तिथं आपल्याला काय ना काय करायचंच आहे.
करायचं.
मग त्यावेळी मी तिथं एक नंबर केला. तिथं बसणं जे म्हणजे मे मधल्या टप्प्यात होतो, म्हणायचं काय की एक चार नंबरला पाच नंबरला अशा गाड्या पळवत होतो मी.
पळवत होतो. हां,
असं नाही की कनेरीतनं आपल्याकडं सुरुवात झाली की पहिला नंबर स्टार्टिंग माझा कनेरीतनं केला.
पहिला नंबर, पहिला नंबराचा.
संग्राम आणि पक्षा म्हणून बैल होते, तिथनं माझी म्हणजे करिअरला खऱ्या अर्थानं जोर लागला कनेरीतून, कनेरूंच्या मैदानापासून सोर जोर लागला.
हां, तिथून कनेरीच्या मैदानातून.